शासनाकडून वृक्ष लागवडीची सक्ती केली जात असताना निसर्ग संपत्तीने नटलेल्या आणि वनौषधी असलेल्या जावली तालुक्यात वृक्षतोडीचा हैदोस मांडला असून राजरोसपणे झाडांची कत्तल होताना दिसत आहे. वनविभागाच्या आशीर्वादाने वनसंपत्तीचा नाश होऊ पाहत आहे. याकडे वरिष्ठ अधिकारी निव्वळ बघ्याचीच भूमिका पार पाडणार का असा प्रश्न जनसामान्यांना पडला आहे. नुकतेच विनापरवाना वृक्षतोड करून साठवून ठेवलेला खैर प्रजातीचा लाकूड माल जप्त करून वनपरिक्षेत्र कार्यालय मेढा येथे आणण्यात आला. वनपरिक्षेत्र मेढा तालुका जावली या कार्यालयाच्या अधिकारी कर्मचारी यांना मिळालेल्या माहितीनुसार मौजे बेलावडे तालुका जावली येथील खाजगी मालकी क्षेत्रात विनापरवाना खैर जातीचा लाकूड माल वृक्षतोड करून विक्रीसाठी ठेवला असल्याचे समजल्यानंतर कारवाई करून खैर जातीचा लाकूड माल वनपरिक्षेत्र कार्यालय मेढा यांनी जप्त केला. सदरच्या लाकूड मालाची किंमत बाजारभावाप्रमाणे अंदाजे रुपये छत्तीस हजार एवढी आहे. मौजे जरेवाडी येथील अभिजित प्रताप भिलाड याने स्वतःच्या लाकूड कापण्याच्या कटरच्या सहाय्याने वृक्षतोड करून लाकूड माल विक्रीसाठी ठेवला होता. लाकूड व्यापारी अभिजित प्रताप भिलाड याच्यावर गुन्हा नोंद झाला असून पुढील तपास सुरू आहे. सदरची कारवाई माननीय उपवनसंरक्षक आदिती भारद्वाज मॅडम व माननीय सहवनसंरक्षक वनीकरण Satara श्री महेश झांजुणे सर यांच्या मार्गदर्शनाखाली वनपरिक्षेत्र अधिकारी मेढा अर्जुन गंबरे, वनरक्षक संगीता शेळके, वनरक्षक एस डी चौगुले व कर्मचारी वर्ग यांनी केली. News Marathi live प्रतिनिधी श्री विलास दरेकर, मेढा जावली.